thank चल ओ, भी चला, भी चला। आज आम्ही नातेपूरचे या गावामध्ये ज्ञानेश्वर मौली यांच्या या दिंडीमध्ये गेले सकाळपासून आम्ही चालत ना आता सध्या आम्ही या नातेपूरचे शहरामध्ये आहे आणि या ठिकाणी मौलीचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत या ठिकाणी आज पाऊस नाही त्यामुळे या वारकरीमध्ये या दिंडीमध्ये सामील झालेले सर्वजण आपल्या एक भक्तांनी एक चांगल्या भक्तांनी या ठिकाणी देवदर्शन करत आहेत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यालाही धन्यवाद देतो की त्यांनी दिंडीसाठी मदत केली आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो तसेच दुसरं गोष्ट की या सतरा तारखेला आषाढी एका दिवसाने आणि या आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येत असतात आणि त्या वारीच्या आधी आम्ही त्यांना या ठिकाणी नम्र विनंती करतो की त्यांनी वाशी या ठिकाणी ज्या वेळेला मनोज जरेके यांचा त्या ठिकाणी मुंबईमध्ये प्रवेश होणार होता मोर्चासहित आणि त्यांची मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि त्यांच्या काय मागण्या असतील मान्य करावं त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी तिथे येऊन त्या मागण्या मान्य करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेऊन सांगितले होते की मी मराठा समाजाला आरक्षण देतो आणि दुसरी गोष्ट अशी होती की त्या ठिकाणी सगळे सोयरे म्हणून धरंगी पाटील यांचं दुसरं म्हणणं होतं की सगळे सोयरे यांचं या ठिकाणी अध्यादेश निघला पाहिजे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी मुलालाची शपथ घेऊन सांगितली होती की हा अध्यादेश काढतो अजूनपर्यंत हा अध्यादेश काढला नाही येत्या सतरा तारखेला मुख्यमंत्री पंढरपुरात येत आहे आमची याद्वारे त्यांना एक विनंती आहे की आपण या चार पाच दिवसामध्ये सगळे स्वरेचा आदेश काढावा नाही तर आपण येणाऱ्या आपल्याला या वारीसाठी त्या ठिकाणी आम्हा आम्ही तुम्हाला घेराव घालून आम्ही त्या आपल्याला आपल्या हस्ते त्या ठिकाणी पूजा होऊ देणार नाही अशी आम्ही या ठिकाणी या वारकऱ्यांच्या सगळ्या साक्षीनं आणि ग्वाईनं आपल्याला नंबर विनंती आहे धन्यवाद